श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला चाणक्य नीतीमध्ये सांगितल्या गेलेल्या काही गोष्टींबद्दल सांगणार आहे, ज्या कोणत्याही व्यक्तीला जीवनात यश मिळवायचे असेल तर कोणत्या गोष्टींपासून मुक्त होणे आवश्यक आहे. चला तर मग बघूयात या गोष्टींची सविस्तर माहिती. तर मित्रांनो, चाणक्य यांनी स्वार्थी नातेवाईकांपासून दूर राहा असा सल्ला दिला आहे. चाणक्य नीतीनुसार जर तुमचे मित्र किंवा नातेवाईक स्वार्थी असतील तर तुम्ही लगेच त्यांच्यापासून दूर राहावे. आम्ही नेहमी मित्र आणि नातेवाईकांकडून समर्थन किंवा योग्य मार्गदर्शनाची अपेक्षा करतो. परंतु मित्रांनो, जर तुमचे मित्र आणि नातेवाईक तुम्हाला साथ देऊ शकत नाहीत किंवा तुम्हाला योग्य मार्ग दाखवू शकत नाहीत तर तुम्ही त्यांच्यापासून ताबडतोब दूर व्हावे असं आचार्य चाणक्य सांगतात. एवढेच नाही तर तुमच्या मित्रांमध्ये आणि नातेवाईकांमध्ये स्वार्थीपणा असेल तर त्यांच्यापासूनही अंतर ठेवावे. तर 2, भांडण करणाऱ्या पत्नींपासून अंतर ठेवा. आचार्य चाणक्य यांच्या मते जर तुमची पत्नी खूप रागावलेली किंवा भांडण करणारी असेल तर अशा परिस्थितीत तुम्ही तिच्यापासून अंतर राखले पाहिजे. अशा स्त्रिया तुम्हाला कधीही मानसिक सुख किंवा शांती देऊ शकत नाहीत. जर तुमची पत्नी भांडण करणारी असेल तर ती तुमच्या आयुष्यात फक्त त्रास आणि अडथळे आणू शकते. आचार्य चाणक्य यांच्यानुसार अशा प्रकारच्या स्त्रियांपासून लवकरात लवकर सुटका करावी. तिसरी गोष्ट त्यांनी सांगितली आहे ती म्हणजे अज्ञानी गुरुचा त्याग. चाणक्य नीतीनुसार आचार्य चाणक्य सांगतात, जर तुम्हाला जीवनात यश मिळवायचे असेल तर तुम्ही तुमच्या गुरुची निवड खूप विचारपूर्वक करावी. जर तुमच्या गुरुकडे ज्ञान किंवा शिक्षणाची कमतरता असेल तर त्याचा तुम्हाला काही उपयोग होणार नाही. जेव्हा तुमचा गुरु अज्ञानी असतो तेव्हा तो तुमच्या आयुष्यात अंधारच आणू शकतो. त्यामुळे मित्रांनो, अज्ञानी गुरुचा त्याग केलेला कधीही चांगला. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्हाला आयुष्यात प्रगती करायची असेल, यश प्राप्त करायचं असेल तर या 3 गोष्टींपासून लांब राहा किंवा या 3 लोकांना दूर ठेवा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असे चाणक्य नीती तुम्हाला समजावून सांगणारे विचार ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.